गाईज, आम्ही इकडे प्रसाद घ्यायला आलोय. हे सगळं अक्रोड आणि इथे प्रसाद. इथं मामीने पण घेतलाय. सगळं ड्रायफ्रुट्स भेटते इकडे. हे शुगरचं आहे.
डायबिटीजचं आहे ते.
हा, शुगरवाल्या लोकांसाठी येते. हा,
500 रुपयाचे सुट्टे करून घेतो.
Golden temple.
जे सुट्टे होऊन जातील तुम्हाला काय घ्यायचं?
इथं अत्तर पण आहे सगळं ते. वाव, मेंदू मेंदू मेंदू. आता मी खाणार अक्रोड. होतं भेटत.
हा, तुका दाताने फोडलंय का?
हे घे. खडूस.
चांगलं आहे बघा. कोणी फोडलं?
दीदीने फोडून दिला.
चांगलं 350 वाला.
पप्पा खाता अक्रोट आहे. अरे अक्रोट आहे ना. मम्मी, दुकान माझ्या लाडूला इथं आणलं असतं सगळं. ती बोलली असती पाहिजे पाहिजे ते पाहिजे. लहान मुलांना काय घ्यायचं असेल तिथे पण घेऊ शकता काही तुम्ही.
साईडला जायचं मध्ये या साईडला.
हा, मग साईडलाच तो कट आहे त्याला तो. बिना हे वाला नाही.
कोई सिंगल है.
काय झालं ते?
नाही, ते याच्यामध्ये हा कलर आहे, रेड कलर नाही याच्यात. आता मावशीला आम्ही कपडे घेतले, लेगीज घेतली आणि कुर्तीज घेतल्या. आता पुढे चाललो. हा पूर्ण क्रीम है.
मेरे पास
इसमें ये जो कोटिंग किया है इसमें ब्लैक है जो बाहर हम लोग ने लगाए ना वैसा.
ये ना, ये देखो ना, ये ना.
इसका धोएगा तो कलर नहीं जाएगा ना?
नहीं, वो सवाल ही नहीं, क्या बोल रहे हो? ये शॉल का बनता है, शॉल का.
नहीं, क्योंकि इसका कलर है, इसमें मिक्स हुआ तो खराब हो
नहीं नहीं, ये शॉल का बनता है.
जाएगा.
तो घेऊया.
ब्लॅक चांगलं दिसतो ना. अरे ब्लॅक.
चालेल.
हो मग
हे बघा.
हा, तो पण नको तो नाही. हा घेऊया.
हाँ, ब्लॅक
काय माहिती.
हमने
नहीं, नहीं दे.
विचार ना.
हा घेऊ. किती बोला? 250 ना?
हाँ, इसका बड़ा
250.
इसमें
साइज है 350 का, देखिए.
150, 200, 250.
हे बघ, हा मोठा आहे, 350ला. परूला घ्यायचा आहे.
आपकी लस्सी बहुत अच्छी, बस खुश.
टेस्टी.
हो गया
कधी येणार ना इकडे या अंकलच्या इथे? या अंकलच्या इथे लस्सी प्यायला या, टेस्टी आहे. मी खाते छोले कुलचा.
अरे मम्मी कहे कहाँ है तो?
चला.
ये चना वाला है, वो सोयाबीन वाला.
सोयाबीन, सोयाबीन वाला देना. इथं ते छोले आणि ते वेगळं जर सोयाबीनचं जर खायचंय तर ते आपल्याला सोयाबीनचं पण देणार.
तीखा तीखा.
मीडियम मीडियम, तीखा मत दो, तीखा मत देना भैया.
अच्छा बनाया. <laughs> बच्चों ने क्या क्या बना के देते हैं.
यम्मी, भारी है.
हाँ, एकदम सुंदर.
बहुत अच्छा है, बहुत टेस्टी.
चटनी.
तीखा लगेगा बहुत.
तीखा नहीं, अनारदाने की चटनी है, बढ़िया.
Thank you, thank you.
मग
Guys, हा बघा व्ह्यू किती भारी संध्याकाळचा. आता आम्ही चाललोय बस मधून परत आमच्या रूम मध्ये आणि बसने गेलेलं तुम्हाला बरं आहे.
जम्मू तवी.
जम्मू तवी नदी आहे ही. आणि बसवाले फक्त 15 रुपये घेतात. वैष्णो धाम म्हणजे रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशन पासून ते जम्मू मार्केट पर्यंत. हे बघा गाईज, हे आमचे हॉटेल, आम्ही इथे थांबलेलो आहे, वैष्णो धाम. आता आम्ही जाणार आहे रूम वरती आणि मग फ्रेश वगैरे होऊ. मग रात्रीच्या आमची 10:30ला आमची बस आहे आणि आम्ही बसने जाणार आहे अमृतसर. गाईज, आता संध्याकाळ झाली आणि आता आम्ही जाऊ खालती, जेवण वगैरे करू आणि निघू. हे बघा संध्याकाळचा व्ह्यू.
आमच्या हॉटेलच्या खालचं आहे रेस्टॉरंट. सो गाईज, हे आहे हॉटेलच्या आतलं. इथे वेटिंग रूम आहे, इथे एंट्रीच आहे. आता आम्ही चाललोय जेवण करायला. आता आम्ही चाललोय इकडे शॉपिंग मॉलच्या इथे. आम्ही चाललो आता वैष्णो धामच्या समोरच ना शॉपिंगचं आहे तिकडे. मी मस्त आली आणि झोपली. काय माहिती किती टाइम झोपली, पण झोपली. थोडंसं बरं वाटतंय, <coughs> पण आता गळा मला बसला, तशी सर्दी झाली असं मला वाटतंय. आता बघू, इथे मंदिर आहे. वाव, सगळीकडे मंदिर मंदिर. वाव, हे पूर्ण काचेचं मंदिर आहे. आणि इथे पण आहे भोलेनाथ. पण छान वाटतंय, एकदम अलगच फिलिंग येते. आता थंडी लागायला लागली, स्वेटर पण आणलं नाही मी खाली. आता बाकीचे आमच्या घरातले उभे आहेत, तिकडे आम्ही जाऊ. आणि मग आता जिथे उभे आहेत आमच्या घरातले तिथे आम्ही जाऊ आणि जेवण करू. हे बघा इकडे, बघा इकडे चपाती बनवत आहे, ताजी ताजी रोटी.